पुन्हा हरला गेला. विदुर काकांनी सांगितलं धृतराष्ट्राला, अरे पांडवाचं धन हरण करू नकोस, विनाश होईल. पण ऐकलं नाही महाराज, नाही. पुन्हा डाव सुरू झाला महाराज, पुन्हा डाव टाकला. असं करत करत डाव हरत गेला धर्मराजा. सर्व इस्टेट गेली, सर्व राज्य गेलं, सगळं गेलं महाराज, काहीच राहिलं नाही. आणि आता आपले भाऊ पण पणाला लावले बरं का, डावावर मांडले भाऊ, सगळे भाऊ मांडले, भाऊ लावले आणि भाऊ पण हरले. भाऊ हरल्यानंतर धर्मराजाने सांगितलं, ए अरे राजकुमारा दुर्योधना, अरे राजा, आता माझ्याकडे डावावर लावायला काही शिल्लक नाही राहिलं रे, आता काही शिल्लक नाही राहिलं, आता आपण प्रामाणिकपणे हा डाव बंद करून टाकू, आता बस बस झालं. महाराज दुर्योधनाने आणि शकुनी मामाने नजरा नजर झाली, स्मित हास्य केलं बरं का. आणि दुर्योधनाने स्मित हास्य केलं आणि धर्मराजाला म्हणतो, अरे दादा ऐक ना, अरे ऐक ना दादा, अरे दादा, अरे तुझ्याकडे एक वस्तू आहे रे अशी जी तू डावावर लावू शकतो. महाराज धर्मराजाला वाटलं माझ्याकडे काहीच नाही, हा कसा म्हणतो. उत्सुकता वाढली ना राजावर. एखाद्याला बघा कोणी म्हणलं दहा रुपये देतो, खानापूरहून टाकळीपर्यंत पै पै येईन दहा रुपयासाठी डावावर. हा उत्सुकता वाढली धर्मराजाची. सांग ना दादा, कोणती वस्तू आहे अशी मी डावावर लावू शकतो? द्रौपदी. अरे द्रौपदी तू डावावर लावू शकतो दादा. महाराज धर्मराजाने सुद्धा विचार नाही केला बरं का, क्षणाचाही विचार न करता आपली शालिनी पत्नी द्रौपदी महाराज डावावर लावली आणि ठरल्याप्रमाणे डाव टाकला आणि कवड्या पुन्हा एकदा दुर्योधनाच्या पारड्यात पडला. महाराज डाव हरला गेला. डाव हरल्याबरोबर दुःशासनाला आणि शकुनी मामाला हसू आलं. महाराज हसू लागले. हसता हसता दुःशासन दुर्योधन म्हणतो, दुःशासन बघतोस काय, जा द्रौपदीला घेऊन ये, अरे ती आपली दासी झाली, जा तिला म्हणावं तुला सभेत बोलावलंय. महाराज हा चांडाळ गेला लगेच. द्रौपदी कधी न ऐकलेला आवाज कधीच नव्हता ऐकला महाराज, एकेरी आवाज ऐकलाच नाही ना. राणी बाहेर येऊन पाथी मार, ठला विठाला विठाला विठाला.
लेकराला सांभाळा, लेकराला सांभाळा. एकेरी आवाज बाहेर आली महाराज द्रौपदी. कोण? भाऊजी. भाऊजी तोंड सांभाळून बोला. अरे मी तुमची वहिनी आहे, मी तुमची भाऊजाई आहे भाऊजी, अरे मी एक राणी आहे. अरे होतीस तू आमची राणी, होतीस तू भाऊजाई आमची. आज तू राणी नाही, तू आमची दासी झाली. चाल तुला सभेमध्ये बोलावलंय. महाराज मी एक रजस्वाला नारी आहे, मी एक वस्त्र परिधान करणारी नारी आहे. काही नाही, दासीला जसं मिळेल तसं वस्त्र घ्यायचं, चाल. आणि महाराज त्या नराधामानं जाऊन येत नाही पाहिल्यानंतर केस धरले बर का द्रौपदीचे असे केस, आणि फरफटत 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 सभेमध्ये आणलं राजा हो. सभेत आणलं राजा हो. मध्यभागी द्रौपदी येऊन उभी राहिली. द्रौपदी आजूबाजूला नजर मारली, कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य आणि आपले पाच पाच पती माना खाली घालून बसलेले पाहिले महाराज तिना. दुर्योधनाने आवाज दिला, द्रौपदी तुझे पती भिकारी झाले, भिकारी. आणि अशा भिकाऱ्याजवळ राहण्यापेक्षा माझी पट्टराणी हो आणि माझ्या मांडीवर येऊन बस. इतका खालच्या थराला जाऊन बोलला बरं का दुर्योधन. राग अनावर झाला. भीमदादा उठला मध्येच. धर्मराजाने सांगितलं खाली बसा, आपलं आज काही चालणार नाही राजा, आपलं काही चालत नाही. भीमदादा खाली. तिला वाटलं आपल्याला कोणी वाचवणार नाही आता. भीष्माचार्याकडे गेले महाराज. भीष्माचार्याला हात जोडले. भीष्माचार्याने घडलेला वृत्तांत सगळा सांगितला राजा. पुन्हा दुःशासन दुर्योधनाने आवाज दिला, दुःशासन अरे बघतोस काय, अरे ती दासी आहे, तिला विवस्त्र कर, विवस्त्र कर. महाराज त्या चांडाळाने काहीच विचार नाही केला हो. दुष्ट होते राजा होय, म्हणून यांचे नाव दुर्योधन, दुःशासन, दुर्विकर्ण, दुःशिला, दुष्ट प्रवृत्ती, दुष्ट प्रवृत्ती. काहीच विचार नाही केला राजा हो. आणि द्रौपदीच्या साडीला हात घातला. दुःशासन साडी ओढू लागला. द्रौपदी दोन्ही हातानं आपलं लज्जारक्षण करते बर का. द्रौपदीनं भरपूर वेळ लज्जारक्षण करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही झाला महाराज, काही उपयोग नाही झाला. द्रौपदीनं दोन्ही हात वर करून टाकले राजा हो. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे
दोन्ही हात वर केले द्रौपदीना महाराज आणि भगवंताला विनंती करते, अरे धावरे दादा, तुझ्या शिवाय मला वाचवणारा कुणी नाही या सभेमध्ये.
राया, कोठे
कोठे गुंतला द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला, वेळ का. अरे भगवंताला सांगू लागले महाराज द्रौपदी, अरे वेळ लावू नको राजा. वेळ का सखया लावियला, दीनानाथ वेद सांभाळी आपुले, दीनानाथ वेद सांभाळी.
दीनानाथ वेद सांभाळिया बोले, दीनानाथ वेद सांभाळिया बोले.
द्रौपदीनं त्या भगवंताचा धावा केला राजा, आणि भगवंताला गडबड झाली राजा. भगवान गरुडाचा वेग कमी पडला राजा, आणि त्वरा झाली गरुडा टाकी येले मागे द्रौपदीच्या लागे नारायण. भगवान परमात्मा आला राजा, इतक्या साड्या पुरवल्या, इतक्या साड्या पुरवल्या. शेवटी महाराज नेसता पितांबर भगवंतानी दुर्यो द्रौपदीला दिला आणि दुःशासनाला सांगितलं, दुर्योधनाला हात लावशील तर भस्म होऊन जाशील. द्रौपदी पांचाली सभे माझी आणि, द्रौपदी पांचाली सभे माझी आणली, वस्त्र हरणे कैसी वस्त्रे झाली माऊली. अरे स्वतः भगवान परमात्मा साडीच्या रूपानं प्रगट झाला राजा हो, आणि पतिव्रत धर्माचं रक्षण केलं. आणि भगवान परमात्मा असा कशासाठी अवतार धारण करतो त्या अभंगाच्या
धर्म रक्षावय अवतार घेती, धर्म रक्षावय अवतार घेती.
जन अमृती जन्म
धर्मरक्षवया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्त. तो भगवान परमात्मा राजा हो पतिव्रत धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतार धारण केला बरं का. आपुल्या पाळीसी भक्तजन. महाभारताचं युद्ध संपलं. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर अश्वत्थामाला वाटलं मी पांडवाला कपटानं मारीन बरं का. कशाने? कपटानं.